राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज वाल्मिकी ऋषींच्या पावनभूमीत असणाऱ्या बालाघाटच्या पर्वतरांगेतील धारूर तालुक्यातील चोरांबा या गावी या गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून श्री बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर बालाजी गांधले यांची चोरांबा गावच्या उपसरपंच मध्ये निवड झालेल्या असल्यामुळे साहेबांच्या सर्वत्र अभिनंदन होत असून श्री भविष्यात धारूर तालुक्यातील एक आदर्श गाव करण्यासाठी येथील बहादर जनतेने आणि गावकऱ्याने त्यांना उपसरपंच पदाची संधी दिलेली आहे. या गावचे सरपंच म्हणून सुभाष ठाकूरकर आणि उपसरपंच म्हणून श्री बालाजी गांधले हे कामकाज पाहत असल्यामुळे पंचायत राजच्या माध्यमातून श्री जो निधी दिला जातो त्या निधीच्या माध्यमातून श्री हे गाव एक विकासाचे मॉडेल करण्याची जबाबदारी बालाजी गांधले यांच्यासह सुभाष ठाकूरकर यांना देण्यात आलेले आहे. कारण गेल्या 2022 मध्ये या गावची निवडणूक झाली होती आणि ठरल्याप्रमाणे 2.5 वर्षानंतर बहुमताने बालाजी गांधले यांची निवड झालेली असल्यामुळे चोरांबा गावकऱ्यांच्या वतीने आणि लाईव्ह देवकरच्या माध्यमातून श्री पुढील शुभेच्छा देण्यासाठी आज बालाजी गांधले यांचा हृदय सत्कार करण्यात आला. साहेबांना परिचय, कारण गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या हाकेला ओ म्हणून श्री धावून येणारे बालाजी गांधले एक आदर्श आणि पाण्यासारखा निकल असल्यामुळे सर्वानुमते त्यांना उपसरपंच मध्ये विराजमान केले. साहेब, आपल्या खांद्यावर पडलेली ही धाग्याची शाल नसून चोरांबा येथील गावकऱ्यांनी टाकलेले विकासाचे ओझे आहे आणि आपल्याला जर हे ओझे उतरायचे असेल तर आपल्याला या गावचा विकास करावाच लागेल. कारण येथील मायबाप जनतेने मोठ्या अपेक्षेने आपल्याला उपसरपंच पदाची निवड केलेली असल्यामुळे आपण या गावचा विकास रूपी बनवून एक आदर्श ग्रामपंचायत बनवून करून दाखवाल का?
100% गावकऱ्यांना विश्वास आहे. इथून पाठीमागच्याही काळामध्ये सामाजिक काम असो, कुठल्याही कुणाला मदतीची गरज असो, गोरगरिबांना काही सहकार्याची गरज असो, ही कामं गेल्या 10 वर्षापासून मी करत आलेलो आहे. लोकांच्या 24 तास संपर्कात असल्यामुळं लोकांचं आणि माझं एक विश्वासाचं नातं आहे. कोरोना काळ असो, कोरोना काळामध्ये 100 तरी कुटुंबाला किराणा वाटप, त्याचबरोबर दुष्काळामध्ये हौद, टाकी किंवा पाणी टंचाई ज्या ज्या ठिकाणी आहे तिथं पाईपलाईन व टाक्याची पण वाटप एका NGO संस्थेमार्फत आपल्या धारूर तालुक्यातील 10 गावामध्ये हे काम प्रत्यक्ष वैयक्तिक लक्ष देऊन मी केलेलं आहे. आणि प्रत्येक कामामध्ये माझा प्रामाणिकपणा सर्व लोकांना माहिती आहे. कुठेही कुणीही आवाज देऊ त्या ठिकाणी माझ्याच्यानी जे होत असेल ते मी कसलाही विचार करत नाही. माझ्याकडे मतभेद नाही, गटतट नाही, ना विरोधी का आपल्या बाजूचा आहे असा मुळीच माझ्या मनात पण विचार होत नाही. हा सगळ्या गावकऱ्यांना ठाम विश्वास आहे.
सरदारी.
चोरांबा येथील मायबाप जनता माझ्यासाठी दैवत असून या मायबाप जनतेच्या आयुष्याला सार्थ करून एक बीड जिल्ह्यातील आदर्श ग्रामपंचायत म्हणून करून दाखवील अशी प्रतिक्रिया लाईव्ह जगाला माहिती देताना नवनिर्वाचित धारूर तालुक्यातील चोरांबा या गावच्या उपसरपंचपदी निवड झालेले बालाजी गांधले लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. काय सांगता बाबा, ही निवड झालेली असल्यामुळे ते विकास करून दाखवतील का?
हो, विकास करून दाखवतील.
सदरील गावकरी देखील आनंदात झाले असून त्याने 18 पगड जातीला बरोबर घेऊन चाललेले या गावचे वैभवशाली रत्न असल्यामुळे बालाजी गांधले यांना संधी दिलेली असल्यामुळे ते नक्कीच या संधीचे सोने करून एक आदर्श चोरांबा ग्रामपंचायत करून दाखवतील अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देताना या गावच्या उपसरपंचाची निवड झालेले बालाजी गांधले लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.